ये गाथा है उस महान सूरवीर योद्धा की जिसने अकबर हराया, जहांगीर हराया, हराया जिसने शाहजहां। था अमर सिंह वो राजपूत मेवाड़ धरा का राजा।
युद्ध कर, युद्ध कर भयंकर।
त्या क्रीडा संकुलचा फायदा भुसावळ तालुक्यातील जनतेला होणार नाही हे माहिती असून सुद्धा तिथे निधी खर्च करावा हा कोणता उद्देश आहे? शहराच्या कुठेतरी मध्यभागी जर घेतलं असतं तर प्रत्येक खेड्यातील शाळांतील मुलं विद्यार्थी तिथे येऊ शकले असते, पण मंत्री महोदयांनी तसं न करता ते त्याच ठिकाणी केलं, ते अतिशय चुकीचं आहे. जय महाराष्ट्र. भुसावळ तालु तालुका क्रीडा संकुलचं जे काम या झुग्याच्या देवी परिसरात चालू आहे, सातत्याने याला पूर्वीही एक वास्तू तयार झाली, तिचं एस्टिमेट जे होतं एक कोटीच्या आसपास होतं, ती वास्तू निकामी होऊन आता दुसरी टेंडर तिथे सात कोटी रुपयाचं जे भरलं गेलं आहे त्याचं उद्घाटन माननीय आमदारांच्या हस्ते संध्याकाळच्या वेळेस झालं, कोणालाही विश्वासात न घेता. आणि मागेही आमची मागणी होती की हे तालुका क्रीडा संकुल जे विद्यार्थ्यांसाठी बनवण्यात आलेलं आहे ते इतक्या कोपऱ्यात आहे की त्यांना येण्या जाण्यासाठी तिथे त्रास होणार आहे, की बसस्टँडपासून कमीत कमी ते पाच ते सहा किलोमीटरच्या अंतरावर येत आहे, तर इथे विद्यार्थी जातील कसे? तिथे पहिलेच हिंस्र प्राण्यांचा वास्तव तयार आहे, जे साप वगैरे जे फॉरेस्टच्या जंगलातले आहे ते तिथे हिच्यात असतात, त्यामुळे मुलं मुली तिथे खेळतील कोणत्या उद्देशाने? म्हणून आम्ही बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावर एक क्रीडा संकुल व्हावं अशी मागणी मागेही केली होती. पण ते असताना मंत्री महोदयांनी परवाच्या दिवशी दिनांक पंचवीस रोजी तिथे जाऊन पाहणी जी केली आणि परत जी जुनी वास्तू जी मुळकडीस आलेली आहे तिला नवीन फंड मागण्याचा जो प्रकार त्यांनी सांगितला तो बिलकुल अनिंदनीय आहे आणि त्याला काही अर्थ नाही आहे की तिथे पैसा खर्च करून हे फक्त पैसा लादण्याचं काम करत आहे. आज सात कोटी रुपयाचं टेंडर त्यांनी तिथे घेतलं आहे आणि त्या कामाचीही क्वालिटी एकदम निकृष्ट दर्जाची आहे. तिथे आम्ही जाऊन बघणी के पाहणी केली, क्रीडा अधिकाऱ्यांना आम्ही तसं पत्रक दिलेलंही आहे, त्यांच्याकडून ते मागणी केली. क्वालिटी कंट्रोलला पाठवल्यावर ते क्वालिटी अतिशय ढासळलेल्या निकृष्ट दर्जाची आढळून आली आहे. त्यामुळे त्या क्रीडा संकुलचा फायदा भुसावळ तालुक्यातील जनतेला होणार नाही हे माहिती असून सुद्धा तिथे निधी खर्च करावा हा कोणता उद्देश आहे? तुम्ही म-, भुसावळच्या मध्यभागी, शहराच्या कुठेतरी मध्यभागी जर घेतलं असतं तर प्रत्येक ता-, खेड्यातील शाळांतील मुलं विद्यार्थी तिथे येऊ शकले असते. तर मा-, मागणीपत्र दिलं आहे की त्याची क्वालिटी कंट्रोल करून चौकशी करावी, मगच बिल अदा करण्यात यावं, अन्यथा आम्ही आमच्या स्टाईलने, शिवसेना स्टाईलने तिथे आंदोलन छेडू. आणि माझी एक सर्व क्रीडाप्रेमींना विनवणी आहे, विनंती आहे की त्यांनी एकत्र यावं आणि त्या क्रीडा संकुलनाच्या विरोधामध्ये आपण आवाज उठवूया, कारण आपण एक क्रीडा, क्रीडाप्रेमी आहात. म्हणूनच हे आहे की बाबासाहेब आंबेडकर मैदान हे शहराच्या मध्यवर्ती येतं, इथे जाण्या येण्यास प्रत्येकाला सोयीचं पडेल, ते त्यांनी करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मन शुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, हाय पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला गड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. आणल्या कुठल्याचा फिटर होतो, सत्य न्यायाचा मंत्र देतो, वारा होऊन क्षणात येतो, अन रानात बडवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
भुसावळात जय माता दी कन्स्ट्रक्शन घेऊन आले आहेत आपल्यासाठी खास three B H K luxury bungalows. शाळा, हॉस्पिटल, शासकीय कार्यालय आदी अत्यावश्यक सेवा अगदी हाकेच्या अंतरावरती असलेल्या विष्णू महाजन नगरात three B H K luxury bungalows. यासोबतच प्रशस्त car parking, tiles flooring, wall tiles, washing area, plumbing fitting, black granite frame, grilling, electric fitting in Polycab wire, स्वतंत्र पाणी बोरिंग आदी सुखसुविधांयुक्त three B H K luxury bungalows आपल्यासाठी खास. चला तर मग वाट कसली बघताय? आजच संपर्क साधा आणि करा आपले स्वप्न साकार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.